पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपा उमेदवारांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक 15मध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. माजी आमदार प्रशांत परिचारक, भाजप नेते लक्ष्मण शिरसट, नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्यामलताई शिरसट, उमेदवार धर्मराज उर्फ तम्मा घोडके, डॉक्टर अश्विनी विवेक परदेशी, माजी नगरसेविका कमलताई तोंडे, भारूड सम्राज्ञी चंदाताई तिवारी, माजी नगरसेवक विवेक परदेशी यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. घरोघरी जाऊन भाजप नेते आणि पदाधिकाऱ्यांनी मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेऊन आपली भूमिका सांगितली आहे. या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणुकांना सामोरे जात आहोत, असं नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामलताई शिरसट यांनी सांगितलंय. तर शहराच्या विकासासाठी आजपर्यंत केलेली कामं आणि भविष्यात करण्याची कामं आम्ही मतदारांना सांगू शकतो. तुम्ही शहरासाठी केलेलं एक काम सांगा, मी सर्व उमेदवारांचे अर्ज मागे घेतो, असं खुले आवाहन प्रशांत परिचारक यांनी विरोधकांना दिलंय.
कसा आहे प्रतिसाद आता प्रचाराला?
आम्ही फिरतोय, लोकांमध्ये जातोय, केलेल्या कामाचा आढावा घेतोय, जे राहिले त्याचा चर्चा करतो, भविष्यकाळाचं नियोजन सांगतो. लोकांमधनं प्रतिसाद चांगला असा आम्हाला तरी वाटणार. आता मतदान 2 तारखेला आहे, पण लोकांमध्ये आपण बघताय झालेली कामं, जी करायची ती कामं, ह्या विषयावर आम्ही लोकांमध्ये जातोय.
काय काय राहिलेली कामं, काय काय, किती टक्के पुढं काम?
नाही, तुम्ही पत्रकारांनी माझी विनंती आहे की मागच्या 2016च्या निवडणुकीमध्ये आम्ही दिलेला वचननामा एकदा वाचा. त्यातली कुठली कामं झाली आणि कुठली राहिली ह्याचा वापर तुम्ही केला पाहिजे. आम्ही वचननाम्यात सांगितलं होतं अंतर्गत रस्त्याच्या बाबतीत. मी असं म्हणणार नाही 100% सगळं केलं आहे म्हणून, पण 300 किलोमीटरचे रस्ते या शहरात आहेत. त्या रस्त्याची कामं आम्ही नगरोत्थानमधनं, DPDCतनं मार्गी लावली. आपण बघताय उभारलेला हा रस्ता कॉन्क्रीटचा 25 वर्षात कधी या भागात करू शकत नव्हतो, कारण आर्थिक परिस्थिती नगरपालिकेची नाही आहे. पण शासन आणि नगरपालिका एका विचाराची असल्यामुळं ही कामं आज दिसत आहेत. ड्रेनेजची कामं पूर्ण झाली आहेत, पिण्याच्या पाण्याची योजना पूर्ण झाल्या आहेत. 18 टाक्या पाण्याच्या उभा करून त्याच्यातून जवळजवळ रोज 30 दशलक्ष लिटर पाणी या शहरातल्या 1.5 लाख नागरिकांना आणि येणाऱ्या 70-75 हजार भाविकांना पुरवलं जातं आहे. पूर्ण ड्रेनेज सिस्टीम या शहरातली पूर्ण करून घेतलेली आहे. नाट्यगृहाची उभारणी चालू आहे, स्विमिंग टँक चालू आहे. आत्ता उद्यानाकरता जवळजवळ 4 कोटी रुपये खर्चून दोन्ही उद्यानं अद्ययावत करायचं पूर्ण झालेलं आहे. मी सगळी कामं झाली ती केंद्र आणि राज्याच्या पैशाच्या मत्तीवर झालेली आहे. नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती कुठल्याच देशातल्या नगरपालिकेची त्याचा खर्चही भागू शकत नाही अशी आहे. त्यामुळं राज्य आणि केंद्राच्या मदतीशिवाय नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था ह्या काम करू शकत नाहीत आणि त्यासाठी मग केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे म्हणून गावातसुद्धा भाजपचं सरकार असलं पाहिजे. ह्या भूमिकेतनं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही कमळ हे चिन्ह घेऊन नगराध्यक्ष आणि सगळे आमचे नगरसेवक उभा केलेत. निश्चितपणे मला खात्री आहे की देवाभाऊंच्या आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या स्वप्नातलं पंढरपूर हे तीर्थक्षेत्र निर्माण करण्याकरता पुढच्या 5 वर्षासाठी लोक आमच्या पाठीमागं आशीर्वाद उभा करतील.
काय आव्हान काय मतदारांना?
नाही, आव्हान काय, आव्हान दरवर्षीच आम्हाला आहेत. मग जातीची आव्हानं आहेत, पैशाची आव्हानं आहेत.
या मतदारांना काय आव्हान करताय?
त्यामुळं आम्ही त्या सगळ्या प्रसंगाला गेली 25 वर्ष तोंड देतोय. पण ह्यातून मतदारांना एकच सांगतो की आम्ही ह्या गावात जन्माला आलो, इथंच मरणार आहे. आम्ही काय कुठनं परदेशातनं परगावरनं आलेलो नाही. आज जे तुमच्यापुढं मत मागताय त्यांचा ह्या गावाशी काय संबंध आहे, ह्या गावात त्यांनी काय केलं आहे, त्यांच्या हातामध्ये 10 वर्षाची सत्ता होती, त्या सत्तेच्या कालावधीमध्ये त्यांनी काय काम उभं केलं, एक काम सांगावं, मी माझ्या सगळ्या उमेदवारांचे अर्ज माघारी घेतो. एक काम, 11 वर्षाची आमदारकीची कारकीर्द म्हणजे थोडी नाही, पण ह्या काळामध्ये ना त्यांनी शहराकडं बघितलं ना कशाकडं बघितलं. आज मात्र मत मागायला ते पुढे येतात. मी काय कामं केली काय नाही हे सांगतो, राहिलेली कामं पूर्ण करायचं विजन सांगतो. त्यांनी काहीच केलं नाही, फक्त टीका करणं, वैयक्तिक आरोप प्रत्यारोप करणं ह्याच्याशिवाय राजकारण केलेलं नाही. संस्था सगळ्या खाऊन टाकल्यात, आता नगरपालिका खायचा विचार दिसतोय. अशी मंडळी मत मागायसाठी येत आहेत, लोकांनी सावध राहावं.
आरोग्याविषयी ज्या सुविधा आता पंढरपुरात सगळ्या आहेतच, त्याच्याबद्दल डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया याच्या ज्या साथी पसरतात त्यासाठी फॉगिंग म्हणा किंवा डास पेस्ट कंट्रोल म्हणा, डासांसाठी कंट्रोलच्या ज्या आपल्या योजना आहेत त्या चालू ठेवणार आहोत. तसेच आपल्या काही अपघात झालेल्या आहेत किंवा कामगारांसाठी काही योजना चालू आहेत सध्या, तर त्या सगळ्या योजनांचे जे निधी आहेत ते वेळच्या वेळी हे व्हावे आणि त्यांना जास्तीत जास्त नागरिकांना त्याचा लाभ घेता यावा याचा आम्ही बघणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.